हे आख्या आहे ना, जसं आंबा काढायचा घळ असतो तसंच आख्या आहे.
हो,
तर ही बघा, ही लाईन टाईट केली आहे बघा कशी.
जाऊ खालती.
हां, आरामात जा. लाईन बघा कशी टाईट केली आहे एकदम. साईज चांगली आहे रे. लोक सांगतात खेकडे पकडताना आवाज करू नका, शू शी करत असतात. हे बघ गाडगुड गाडा.
इकडे एवढा आवाज आहे. सोडतोय.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवसांनी आता खेकडे पकडण्याचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. आता पुढे पावसाळा चालू झाल्यानंतर म्हणजे अवघ्या पंधरा वीस दिवसानंतर पावसाळा चालू झाल्यानंतर मग पावसाळ्यातले व्हिडिओ तर येतीलच, पण त्या अगोदर एक खेकडे पकडण्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी मनोहरकडे आलेलो आहे चिपीमध्ये आणि बरेच दिवसानंतर मनोहर बरोबर आज आपण व्हिडिओ बनवत आहोत खेकड्याचा स्पेशली. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
भेटले तर पुढे जाऊ.
तर पुन्हा एकदा मनोहरकडे. मनोहर, हे काय आहे? रतांबे कोकम.
हा, कोकण. हा, चलो.
आणि आज एक वेगळ्या पद्धतीने पुन्हा एकदा आपण खेकडे पकडणार आहोत. त्याचा आक्या तयार करतो. या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन दाखवूया ना.
हो, आता आपल्याला गेट वरती जायचंय.
कुठे जायचं आपल्याला आता? अच्छा,
हा, तिकडे आपण जाऊन खेकडे पकडणार आहोत.
येस, चला. अरे हे सगळं नवीन चेंज झाल्यासारखं दिसतंय.
नाही, ते माहितच आहे दादा. तिथे फक्त हा गोटा वगैरे बांधला आणि जे आधीच केलेलं होतं, फक्त ते आता खराब झालं.
ही दुसरी जागा आहे काय?
नाही, वेगळी जागा. आपण तिकडे जायचो पहिले खेकडे पकडायला. आता आपण या साईडने मळ्यात असं चालत चालत पाच मिनिटावरती गेटवर.
हां, पण आपण जेव्हा काकांबरोबर ते नाही, हा ती ओके ओके, ते आपण तिकडे तिकडे जायचं.
सागर. हा, त्या साईडला गेलेली ती. आपण इकडे जातो नवीन याच्यावरती.
हां
कुठे जातलंय आहे तसंच आहे. तिकडे आलेलो आपण एकदा आता.
चला, या बाजूला आपण आलेलो.
हा, दोन तीन खेकडे भेटलेले आपल्याला. आहे तिकडे आपण शूट केलं.
मग ही एकदम असं हे झालं की आपण, मला असं वाटलं की आपण रावजी काकांकडे झालो <laughs> खेकडे पकडायला.
बरोबर बरोबर.
आता एअरपोर्टची काय स्थिती आहे?
हा, सध्या दादा पुणेच चालू आहे.
इकडे इकडे बघून बघ.
सध्या पुण्याचं फ्लाईट चालू आहे. मुंबई हा रोज येतोय आणि मुंबईचं म्हणतात येणार येणार, परंतु काय आलेलं नाही आहे.
रोज आहे. ओके,
आणि विमानतळाचं काम एकदम जोरदार चालू आहे, त्यामुळे लवकरात लवकर चालू.
पण विमानतळाचं काम जोरदार का चालू आहे?
म्हणजे जी गोव्याला जे उतरतात ना मोपा एअरपोर्ट वरती विमानं, ती इकडे पार्किंगसाठी येणार आहेत.
हां, ओके, हँगर होणार म्हणजे इथे.
हा, त्यामुळे आपल्याला इथून आता बाहेर बाहेर जाता येणार, म्हणजे पंजाब, हैदराबाद, दिल्ली, गुजरात.
मग इथून फ्लाईट होणार?
हा, होणार असं म्हणतायत ते.
ओके, अच्छा, चला.
बाकी बघू कसे काय ते.
म्हणजे आपला इकडे डेपो बनवणार ते.
हो,
ही कर्ली नदी आहे ना? या बाजूला कुडावर नाही येते ना इथून? शिवापूर, खेड शिवापूर, शिवापूर कुठे? माणगाव खोऱ्यात ना?
हा, तो मनोहर आणि मनोहर संतोष गड आहे ना, हा तिथे तिथून येते.
हा, मनोहर संतोषगड. अच्छा, ही अशी येते आणि इथून जाऊन कर्ली म्हणजे तारकर्ली देवबाग करून त्या संगमाकडे, जिथे आपण नेहमी फिशिंगचे व्हिडिओ बनवत असतो. समोर देवली आहे ना?
नाही, ती त्या साईडला ते होती, तिथून पुढे आंबे.
इथे देवली आहे, ही आंबेरी. ओके. आणि आता आपण कुठे टाकतो? इथे. हे काय गेट बंद केलं काय?
हो, इथे बंधाऱ्याचं काम चालू आहे, त्यामुळे हे केलं.
अच्छा,
आणि इथे जिथं आपल्याला माती दिसते आहे ना, हा मुख्य स्पॉट होता खेकडे पकडायचा.
हां,
परंतु आता आपण तिकडे बघूया आपल्याला खेकडे भेटतील का, कारण याच्यामध्ये खेकडे आहेत भरपूर, सो नक्कीच आपल्याला भेटतील.
ओके,
चला तर आता आपण ट्रॅप कसं तयार करतो ते बघूया.
चालेल. आपण आता पगोल्या नाही वापरत आहे ना याच्यासाठी?
नाही, आपण आता लाईनने फिशिंग करणार आहोत ही.
अच्छा,
म्हणजे मोस्टली लोकांनाही माहिती नाही आहे, पण पगोलीपेक्षा ही पद्धत चांगली आहे. फक्त जिकडे तुम्ही खेकडे पकडत असाल ना तिकडे खेकडे असायला पाहिजे फक्त.
येस.
तर आता आपण ही लाईन घेतली आहे. हा, आणि याला आपल्याला हुक वगैरे काय लागणार नाही, जस्ट आपल्याला फक्त लाईन पाहिजे.
अच्छा, तंगूस आहे, हँडलाईन. ओके.
उगत नाहीये.
जर आपल्याकडे पगोली नसेल तर हे इझिली ह्याच्याऐवजी रशी पण वापरू शकतो ना?
हा, वापरू शकतो, पण हे बरं आहे.
ओके,
तर आपल्याला ना हा जवळपास तीन वाव घ्यायचा आहे, असा म्हणताय हा असं.
सब अठरा फूट.
तर याच्यामध्ये मोरी माशाची चामडी आहे, म्हणजे बेबी शार्क माशाची, तो ती आपण लावणार आहोत, कारण की ती लावल्याच्या नंतर याला वास एकदम उग्र असतो, त्यामुळे खेकडा जिथे असतो तिकडून धावत येतो आणि तो आपल्याला इझिली कॅच होतो.
येस. आपण ब्लेड नाही आणलं ना,
नाही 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 चालते.
ते बांधून घेणार ना?
हम्म बांधू ना.
हम्म, घट्ट आवळून घे. कुठच्या बाजूला टाकायचं? या बाजूला.
हो
चल, मी वरच थांबतो, टाकून.
हो,
आपल्याला कळणार कसं तिने पकडलंय ते?
ही जी लाईन आहे ना टाईट होणार आणि म्हणजे खेकडा लागल्याच्या नंतर.
हा, ती टाईट होणार.
तर तिथेच खात नाही तो, तो आपल्या घरी घेऊन जायला बघतो.
अच्छा, म्हणून तो टाईट करणार नाही.
लाईन टाट होणार आणि आपल्याला समजणार की ते खेकडा आहे म्हणून.
ओके. हे आणि दोन बांधले आहेत ना? हो, ते टाकून घे ना.
हा राहू दे तिथे बाजूला.
आणि त्याला काय ओढतंय वाटतं,
लागलाय खेकडा. हो,
ते बाजूला टाकून घे. हवा भरपूर आहे रे. पाऊस पडलेला काय?
जरा जरा पडला, नंतर नाही काय.
भारी वातावरण आहे. आजची लाईट पण चांगली आहे. सूर्य इकडून आहे ना, लाईट मस्त पडते. बॉटल इथेच ठेवू.
हो नाही, इकडून या तुम्ही जरा. लाईन पण मस्त
मनोहरचं म्हणणं आहे की जी पहिली आपण टाकली आहे त्याच्यामध्ये आहे. आरामात.
मोठा लागतोय.
ह्याला खेकडा आहे पण इथे आता दगड टाकतायत. जस्ट डंपर आला आणि दगड टाकले
हा छोटा आहे
इकडे भेटलेला
होता.
इकडं होता. हो
सांगायचं होतं, मी उभी केली असते ना गाडी. इकडं आहे
तुम्ही रात्री निघाले ना तेव्हा ना गावसाठी काल आहे ना, तुम्हीच निघाले त्या रात्री.
कैसू
ना
कैसनो काय बोल्डर होतो
नाही नाही नाही.
आहे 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 आहे. शाबाश.
पहिला काय चालेल आहे आपल्याला.
समोरीच आहेस मा आयसा आरामात गावतली आयतच राहतली बघू जराशाने कुसो होय ती डबी बरण्यात घालून हॉटेल त्याला वरती आहे ना
हो, जबरदस्त. वर घे, वर घे, आरामात ये.
बरोबर. उठा जरा आता उठा तिथून जरा. ए पाणी आण जा.
गरम झालं ते.
आण रे जरा दारी गरम झालं ते का गरम झालं म्हणजे का
साईज चांगली आहे रे.
गाडी याला
हा, तर जेसीबी वाल्याला आपण थांबवलं जरा, हे लेवल मारायची त्यांना
ही लाईन पण भीती वाटते.
हळूहळू.
आधी खाली जातो नंतर हे घेतो.
हा, आरामात.
इथे साईज चांगली आहे रे खेकड्याची.
तुला थोडा बघा.
शबाश.
दुसरा काय झाला
दोन नंबर.
पडणार बाहेर.
नाही पडलं.
तो कुठे पडणार? तो गेला तर पडणार नाही त्याच्या मुंडी पडणार.
नाही ना, असा खाली
तो कुठे पडणार? माझं वारीस
हे काढून घे.
गाडी आली इकडे.
हो.
यश बंद नाही ना म्हणून कोण थोडा कोण बाहेर माणशी आहे.
हम्म.
तिसरा पण बघूया.
मोरियाच्या हिशोबात धावती गेली.
त्याला लगेच मिळाली दुसरी.
हा मग
हा ही बघ लगेच उडते. जेसीबी वाल्यांचं पेट्रोल आपल्यामुळेच संपेल वाटत.
बाहेर नाही तर गेली.
गेली. एकच एकच.
झाला झाला एकच मिनिट.
काय रे, मोठा नग आहे. क्या बात आहे.
ए
नग बघ काय, एक नंबर नग. जबराट जबराट. हा
झाला झाला एक
लेवल मारतो बरं येणार खेकडा.
झाला रे बस.
नाही गेला जाणार.
खायचे तुम्ही
हे मालवणचे मी इथलाच युट्यूबर आहे, ते व्हिडिओ बनवतात. उलटो धरलात काय? थांबा.
थांब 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 थांब.
जाळाच कसा जाळा डेंजर आहे.
हा
बाहेर पडत.
गुतावलो तो. हम्म. चिराडा चिराड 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 करून म्हणून धरले त्याच्या.
अरे नदीत टाकून घेऊया.
लोक सांगतात खेकडे पकडताना आवाज करू नका, शू शी करत असतात. हे बघ गाडगुड गाडा, याच्यापेक्षा आणि काय आवाज असणार?
इकडे एवढा आवाज आहे,
याच्यातच आम्ही खेकडे पकडतोय.
पण आपल्याला तीन खेकडे भेटले.
हा, एवढ्या आवाजात. पहिले जे तीन काढले ते दगड टाकल्यानंतरच काढले ना, तर दगडांचा आवाज तर झालाच ना, खाडा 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 खाडा. जेसीबी गेलाय काम करून,
परत आलो, बघू आता काय भेटतंय काय.
खनखनावून आवाज करून गेलाय सगळं हलवून. बघूया आहे, छोटा आहे,
एकच नांग्याचं
एक नांगेच आहे, छोटा आहे. सोड,
ठीक आहे, काढतो आता.
हा बाहेर येईल. बादली घेऊन येऊ.
हा, पडलं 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 साईडला
अरे चल थांब ना.
साईज चांगली आहे.
हा मोठी आहे ना,
हम्म.
आरामात घे.
हो, मला म्हटलं आहे का?
नाही
हा, जा.
जवळ घेऊन आला वाटतं तो, लांब जायचं सोडून.
हम्म.
छोटा आहे, काय खाण्यालायक आहे,
हो.
छोटा आहे पण खाण्यालायक आहे.
छोटा होता नाही, ते साईडला हे झालंय, गेला.
फाटलंय ते.
हम्म, नाही तू शिवतो त्याला.
शिव जरा छोटी. तर आम्ही त्या पॉइंटवर ना जवळजवळ पाचशे मीटर आलो ना रे चालत, या चॅनलकडे आलो नवीन जागेमध्ये. बघूया इथे काय आपलं लक आहे. इथे मिळतात रे, चान्स चान्सेस आहेत. आहे तिकडे.
हो हाय.
हम्म.
अरे हे काय
काय होतं, काय आलं
ऍक्च्युअल खेकडा तिकडे आहे, हा कशाला वरती आला?
म्हणजे?
सावळाचा खतरनाक. हा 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 दुसरा काहीतरी खात होता आणि आपल्याला दिसला हा.
हा दुसरा आहे खेळायला.
हे घाबरू नको, इथे असं काही नाहीये.
बघा हा.
आम्ही नाही नाही इकडे काय नाही असं.
मगाशी तुम्हाला एक स्टोरी सांगितली आहे.
मला तर असं कोण काय नाही बोललं, आधी सांगत होती असं.
चला, तो आहे अजून.
हा जायचं आहे ना आता,
हम्म?
जाऊयात ना.
आहे, छोटा आहे.
हम्म नाही आहे चालेल,
हा, खाण्यालायक आहे ना मग.
जरा हातात जवळ जाईल नंतर.
चला. तर मित्रांनो, जवळजवळ आम्हाला सहा सात मिळाले ना, सहा सात मिळाले.
हो
आणि बेस्ट टेक्निक आहे, तुम्ही गावाला आल्यानंतर ही टेक्निक यूज करू शकता. जर तुमच्याकडे प्रगोले किंवा जसे आपण ट्रॅप दाखवतो ते ट्रॅप नसले तर नक्कीच ही टेक्निक वापरू शकता.
हो बेस्ट आहे.
ही इझी टेक्निक आहे ज्याचा तुम्ही खेकडे पकडण्यासाठी वापर करू शकता. आपल्याबरोबर मनोहर आहे, मनोहरचा देखील यूट्यूब चॅनल आहे, पण जास्त आता यूट्यूबवर सक्रिय नसतो मनोज, इन्स्टावर असतो ना.
हो
आपला इन्स्टा हँडल काय?
कोकणी लाईफच आहे किंवा तुम्ही मनोहर चव्हाण टाकू शकता.
ओके, मनोहर चव्हाण किंवा कोकणी लाईफ. आणि कोकणी लाईफ नावानेच यूट्यूब चॅनल आहे, तर तिथे देखील खेकड्याचे आधीचे काही व्हिडिओ आहेत.
हो
आता काही लेटेस्ट नाही टाकलेस ना?
नाही नाही नाही.
तर मित्रांनो, ही जर तुम्हाला टेक्निक आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.